नमस्कार. चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजला दिल्ली येथील ग्रेट इंडियन पार्लमेंट अवॉर्ड हा प्राप्त झालेला आहे. दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांच्या हस्ते दिल्ली येथे हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे आणि निश्चितचपणे ही आनंदाची बाब आहे. ही गोष्ट आपल्याच बारामती तालुक्यातील माळेगाव येथील यतीन जगताप या वकील साहेबांना समजली. त्यांनी आम्हाला फोन करून घरी बोलवलं आणि त्यां त्यांच्याकडून सुद्धा आमचा मान सन्मान या ठिकाणी करण्यात येत आहे. लोणी काळभोरचे सुपुत्र सन्माननीय शिवराजदादा काळभोर यांनासुद्धा एक त्यांच्या सामाजिक कामाबद्दल, शैक्षणिक कामाबद्दल हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. निश्चितपणे हा दुग्ध शर्करा योग आहे. ते देशाच्या संसदेच्या शैक्षणिक विभागाचे सदस्य आहेत. ही आपल्या दृष्टीने खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि हा पुरस्कार आपल्या चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजचा पुरस्कार जरी आम्ही एक याचे प्रतिनिधी सुभाषरावांनी मी स्वतः आलो असलो तरी तिथं पण काही लोकांच्या मर्यादा होत्या, म्हणून आम्हाला दोघांनाच यावं लागलं आणि बाळासाहेबांची कीर्तन सेवा असल्यामुळे ते उपलब्ध होऊ शकले नाहीत. तर हा पुरस्कार तमाम महाराष्ट्रातील रसिक मायबापांचा, आमच्या संपूर्ण कलाकारांचा असून, या वकील साहेबांच्या परिवाराचा असून, तुमच्या आमच्या रसिक मायबापांचा असून आम्ही तुमच्या कायम ऋणात राहू. या ठिकाणी काळभोर साहेब यांचा सन्मान वकील साहेब आपण करावा. आपल्या घरी हा सन्मान सोहळा प्राप्त होतोय. निश्चितपणे ही आनंदाची गोष्ट आहे. दिल्लीमध्ये सुद्धा आपली मराठी माणसं एक चांगलं काम करतायत. या ताई सोबत आमच्या भगिनी वकील साहेबांच्या सौभाग्यवती त्यांचं लेकरू आहे. निश्चितपणे आमच्या दृष्टीने खूप आनंदाची गोष्ट आहे. तसेच दुसरा सन्मान आमच्या गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजचे निर्माते सुभाषराव यांचा वकील साहेब आपण शाल प्रदान करून सन्मान करावा. निश्चितपणे
इकडून इकडून हं.
ही आमच्या दृष्टीने खूप आनंदाची गोष्ट आहे.
आणि सर्वांना विशेष सांगायचं म्हणजे वकील साहेबांनी सत्काराचं निमंत्रण एवढ्यासाठी दिलं की वकील साहेब चांडाळ चौकडीच्या करामतीचे सगळे एपिसोड बघतात. आता ज्यावेळेला आले त्यावेळेला ते प्रत्येक एपिसोडमध्ये काय घडलं हे सांगत होते आणि आल्यानंतर सुरुवातीलाच म्हणले तुम्ही दोघे आलाय, बाळासाहेब काय आला नाही. तर त्यांना सांगितलं की बाळासाहेबांची कीर्तन सेवा असल्यामुळे त्या दिल्लीला उपस्थित राहू शकले नाहीत. तरी पण हा जरी पुरस्कार आमच्या अभिनयाने मिळालेला असला तरी तुमच्यासारखे रसिक मायबाप आमच्या पाठीशी आहेत म्हणून हे खरं तर यश शक्य झालंय. तर आपण असंच आमच्यावरती प्रेम करत राहा, असे नवनवीन पुरस्कार आम्हाला भेटतीलच. पण कायम
शिवाय सुभाषराव फौजींबद्दल सांगा.
हे आमचे फौजी बांधव सांगलीचे आहेत, तर त्यांनी फक्त माझं स्टेटस पाहिलं की दिल्लीला पुरस्कार वितरण सोहळा होतोय म्हणून, तर ते त्यांचं एक दिल्लीमध्ये काम होतं, तर ते सगळी कामं आटपून सकाळपासून या पुरस्कार सोहळ्यासाठी ते उपस्थित आहेत. खरं तर आमचे फौजी बांधव तुमचे मनापासून धन्यवाद मानावे तेवढे कमीच आहेत. तुम्ही सुद्धा आमच्यावरती असंच प्रेम करत राहा.
त्या फौजी साहेब आमचे मित्र शिंदे साहेब हे सांगलीचे आहेत, त्यांचा सन्मानसुद्धा वकील साहेब आपण करावा. एक प्रेमाची शाल देऊन त्यांचा सन्मान करावा. धन्यवाद वकील साहेब. त्याचबरोबर आमचे मित्र हे सुद्धा फार सामाजिक कामात असतात, हे पण लोणी काळभोरचे केसनंदचे आहेत. हे आहेत अजित जाधव, यांचा सन्मान वकील साहेब आपण करावा. त्याचबरोबर आमच्यावर जीवापाड प्रेम करणारे आमचे मित्र, आमचे मार्गदर्शक, आम्ही त्यांना लाडाने दाजी म्हणतो. क्रिकेट क्षेत्रामध्ये तरुणांना ऊर्जा देण्याचं काम हे प्रमोद जगताप करत असतात, सामाजिक काम आहे त्यांचं. ते सुद्धा पुरस्कारासाठी स्वतःच्या सो खर्चाने हजर राहिले. सोबत आहेत सुधीर तावरे सांगवी गावचे, संदीप तावरे, ते स्वतः शूट करतायत या टिपतायत त्यांच्या मोबाईलमध्ये. दाजींचा सुद्धा सन्मान व्हावा. आणि मंडळी असंच आमच्यावर प्रेम करत राहा आणि माझा सुद्धा अंधविश्वास तर करून टाका सत्कार.
आता काय चांडाळ चौकडीच्या करामतीतले खरे हिरो तर राहिले अजून, कारण चाळीस एकर पस्तीस एकर विकले. आता दिल्लीतला अवॉर्ड मिळाल्यामुळे आता सत्तर एकर घ्यायचंय, तर त्यांचा मान सन्मान वकील साहेब करतील.
चांडाळ चौकडीच्या करामध्ये करामतीमधील प्रत्येक कलाकार हा स्टार कलाकार आहे, हिरो आहे आमचा.
काय हो.
त्याच्यामुळं त्यांचं सुद्धा या निमित्ताने सन्मान होतोय.
या ताई, फोटो.
दीदी तू पण उभे राहा.
हा ये बाळा.
ये पुढे, तू पुढे ये.
वकील साहेब
ये पुढे.
पुढे की.
तुम्हाला शुभेच्छा, पण काय बोलायचं असेल तर बोला.
चांडाळ चौकडीचा कार्यक्रम हा चांडाळ चौकडीच्या करामती यातला प्रत्येक एपिसोड आणि प्रत्येक कलाकार हा त्याचं काम इतकं म्हणजे छान आहे की काय म्हणजे शब्दात व्यक्त करू शकत नाही मी. मी जरी तिथं नसलो, इथं असेल तरी मोबाईलच्या माध्यमातून युट्यूबवरून मी यांचे प्रत्येक एपिसोड पाहत असतो आणि प्रत्येकाचं काम म्हणजे मला दुसरं टीव्हीवर दुसरं काय बघत नाही मी, फक्त एवढी सिरीज बघतो.
वा ताई साहेब आपण का
हो हो आम्हीही बघतो. <chuckles>
वा धन्यवाद. आणि बघत राहा.
खूप खूप छान आहे, असंच काम करा, आम्हाला असेच एपिसोड बघू द्या एवढेच आणि असेच पुरस्कार मिळवत राहा याच शुभेच्छा.
वा वा धन्यवाद. नक्कीच बघत राहा चांडाळ चौकडीच्या करामती.
करामती.